हो, सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवर आहेत. या मान्यवरांचे आमच्या प्रशालेच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित शालेय समितीचे चेअरमन माननीय के पी भोगले साहेब यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं असं मी आमचे ज्येष्ठ शिक्षक कुंभार सर यांना विनंती करते. या कार्यक्रमाला दुसरा मुंबईहून आपल्या विद्यार्थ्यांचे गोड कौतुक करण्यासाठी इथे उपस्थित असलेले आमचे आमच्या Dhaulwalli ग्रामविकास मंडळाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सल्लागार माननीय आर पी दळवी साहेब यांचेही गुलाबपुष्प देऊन स्वागत करावे असं मी त्यांना विनंती करते. Dhaulwalli ग्रामविकास मंडळाचे सचिव सन्माननीय पाडेकर साहेब यांचेही गुलाबपुष्प देऊन स्वागत. शालेय समितीचे अध्यक्ष गोरे गुरुजी यांचेही स्वागत. शालेय समिती सदस्य जाधव यांचेही स्वागत. तसेच ज्येष्ठ शिक्षक कुंभार सर इथे उपस्थित आहेत, यांचे स्वागत कोकरे सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करते.
यांचे स्वागत मी स्वतः करतो.
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या इयत्तेमध्ये प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे, तसेच विषयानुसार त्यांना बक्षिसं आहे, तसेच आजच्या या गुणगौरव सोहळ्यामध्ये काही विशेष सुद्धा बक्षिसं आहेत. तर सन्माननीय अध्यक्ष आणि उपस्थित मान्यवरांच्या परवानगीने मी हा वितरण सोहळा सुरू करत आहे. इयत्ता दहावी शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीस मधले जे विद्यार्थी आहेत त्यांचा वितरण सोहळा हा आपण त्यांचा रिझल्ट लागला त्यावेळेला केलेला आहे, कारण त्या वेळेला ती विद्यार्थी उपस्थित होते, परंतु त्यांना मिळालेली बक्षिसं त्याचं फक्त मी वाचन करते. इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक आला होता अश्विन श्रीकृष्ण गोखले याला Dhaulwalli ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्याकडून एकशे एकावन्न रुपये, कैलासवासी सौ भागीरथी तोसकर व कैलासवासी श्री सखाराम तोसकर यांचे स्मरणार्थ असतं श्री गो स तोरसकर यांच्याकडून एकावन्न एकशे एकावन्न रुपये, कैलासवासी श्री पुनाजी पोकले व सौ अन्नपूर्णा पुनाजी पोकले यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री पांडुरंग पुनाजी पोकले बंधू यांच्याकडून शंभर रुपये, कैलासवासी श्री लक्ष्मण तोरसकर यांचे स्मरणार्थ हस्ते श्री अवधूत लक्ष्मण तोरसकर यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये, श्री नवलादेवी कला निकेतन मुंबई पोकलेवाडी यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये, कैलासवासी अन्नपूर्णा मोरे यांचे स्मरणार्थ हस्ते श्री गणेश गोरे यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये, कैलासवासी पांडुरंग गोखले यांचे स्मरणार्थ हस्ते सौ रंगूबाई खाडीलकर यांच्याकडून एकावन्न रुपये, कैलासवासी श्री पुरुषोत्तम गोखले यांचे स्मरणार्थ हस्ते श्री केशव गोखले यांच्याकडून एकशे एक रुपये, श्री गजानन हरिबापट यांच्याकडून एकशे एक रुपये, सुभाष पुरुषोत्तम गोखले यांच्याकडून एकशे एक रुपये, कैलासवासी श्री रामचंद्र व कुलकर्णी रामचंद्र कुलकर्णी यांचे स्मरणार्थ हस्ते अनंत कुलकर्णी यांच्याकडून पं पंच्याहत्तर रुपये, कैलासवासी श्री आर के गोखले यांचे स्मरणार्थ हस्ते स्नेहा संजय इनामदार यांच्याकडून पाचशे रुपये, कैलासवासी वामन दत्तात्रय बापट व कैलासवासी प्रमिला बापट यांचे स्मरणार्थ हस्ते श्रीमती विद्या विनायक जोशी यांच्याकडून दोनशे पन्नास रुपये, श्री के डी के नायक मुजुमदार प्राचार्य विद्याप्रसारक मंडळ पॉलिटेक्निक ठाणे यांच्याकडून पाचशे रुपये असे एकूण एक हजार आठशे सहाच सहा रुपये इतकं बक्षीस या अश्विन श्रीकृष्ण गोखले यांना मिळालेलं होतं. आणि आत्ता या सभागृहामध्ये अश्विन उपस्थित आहे, तर मी सन्माननीय आर टी दळवी साहेब यांना विनंती करते की त्यांनी गुलाबपुष्प देऊन त्याचा सन्मान करावा.
हा भाऊंचा मुलगा. हा, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा, हे असा उभा.
अनुष्का विजय चव्हाण हिला Dhaulwalli ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्याकडून एकशे एक रुपये. कैलासवासी सौ भागीरथी तोसकर व कैलासवासी श्री सखाराम तोसकर यांच्या स्मरणार्थ हस्ते गोस तोरसकर यांच्याकडून एकशे एक रुपये. कैलासवासी श्री पुनाजी पोखले व सौ अन्नपूर्णा पुनाजी पोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री पांडुरंग पुनाजी पोखले बंधू यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये. श्री नवलादेवी कलानिकेतन मुंबई पोखलेवाडी यांच्याकडून साठ रुपये. कैलासवासी अन्नपूर्णा गोरे यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री गणेश गोरे यांच्याकडून एकावन्न रुपये. कैलासवासी शिवराम दत्तात्रय गोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री वसंत शिवराम गोखले यांच्याकडून पन्नास रुपये. श्री गजानन हरी बापट यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये. सुभाष पुरुषोत्तम गोखले यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये. कैलासवासी वामन दत्तात्रय बापट व कैलासवासी प्रमिला बापट यांच्या स्मरणार्थ हस्ते श्रीमती विद्या विनायक जोशी यांच्याकडून दोनशे पन्नास रुपये. श्री डी के नायक मुजुमदार, प्राचार्य, विद्या प्रसारक मंडळ, पॉलिटेक्निक ठाणे यांच्याकडून पाचशे रुपये. एकूण एक हजार तीनशे अडतीस रुपये बक्षीस हे द्वितीय क्रमांक अनुष्का विजय चव्हाण हिला मिळालेलं होतं. तृतीय क्रमांक वेलिये याला Dhaulwalli ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये. कैसो भागीरथी तोसकर व कैलासवासी श्री सखाराम तोसकर यांच्या स्मरणार्थ हस्ते गोस तोसकर यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये. कैलासवासी श्री पुनाजी पोखले व सौ अन्नपूर्णा पुनाजी पोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री पांडुरंग पुनाजी पोखले बंधू यांच्याकडून पन्नास रुपये. श्री नवलादेवी कलानिकेतन मुंबई पोखलेवाडी यांच्याकडून पन्नास रुपये. कैलासवासी अन्नपूर्णा गोरे यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री गणेश गोरे यांच्याकडून एकावन्न रुपये. श्री सुभाष पुरुषोत्तम गोखले यांच्याकडून एकावन्न रुपये. एकूण तीनशे बावन्न रुपयाचं बक्षीस साहिल सुनील वेलिये याला तृतीय क्रमांक आल्यामुळे मिळालेलं होतं. ही बक्षिसं आपण वितरित केलेली आहेत. यानंतर दोन हजार शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये इयत्ता पाचवीमध्ये प्रथम क्रमांक आहे स्वरा सूर्यकांत दळवी हिला कैलासवासी नीला वैद्य यांच्या स्मरणार्थ हस्ते विश्वनाथ वैद्य यांच्याकडून एकावन्न रुपये. कैलासवासी रघुनाथ आंबेडकर यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री परशुराम आंबेडकर यांच्याकडून पंचावन्न रुपये. तसेच स्वरा सूर्यकांत दळवी ही मराठी विषयामध्ये प्रथम आहे, तिला सौ मंदाकिनी आपटे यांच्याकडून पन्नास रुपये. स्वरा सूर्यकांत दळवी ही हिंदीमध्ये प्रथम आहे, तिला कैलासवासी जानकी थोटम यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री भिकाजी थोटम यांच्याकडून पन्नास रुपये.
स्वरा सूर्यकांत दळवी ही गणित विषयामध्ये प्रथम आहे, म्हणून कैलासवासी शंकर गोखले यांचे स्मरणार्थ हस्ते श्री चंद्रकांत गोखले यांच्याकडून पन्नास रुपये. परिसर अभ्यास एक यामध्ये सुद्धा स्वरा सूर्यकांत दळवी प्रथम आहे, तिला देविका केळकर यांच्याकडून पन्नास रुपये, एकूण तीनशे सहा रुपयाचं बक्षीस तिला मिळतंय. हे बक्षीस माननीय सचिव पाडेकर यांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. क्रमांक आलेला आहे एंजल किरण शेगुलकर. हिला कैलासवासी नीला वैद्य यांचे स्मरणार्थ हस्ते विश्वनाथ वैद्य यांच्याकडून एकावन्न रुपये, कैलासवासी रघुनाथ आंबेलकर यांच्या स्मरणार्थ हस्ते परशुराम आंबेलकर यांच्याकडून साठ रुपये. तसेच एंजल किरण शेगुलकर ही परिसर अभ्यास दोन यामध्ये प्रथम आलेली आहे, म्हणून तिला कैलासवासी दत्ताराम बापट यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री वामन बापट यांच्याकडून पन्नास रुपये, एकूण एकशे एकसष्ट रुपयाचं पारितोषिक तिला मिळते. एंजल किरण शेगुलकर. मी के पी गोखले साहेब यांना विनंती करते की हे त्यांनी वितरण सुरू करावं. आलेला आहे आकांक्षा अनिल विश्वराम आंबेडकर यांच्याकडून पन्नास रुपये. हे बक्षीस गोरे गुरुजी यांनी ती तिला प्रदान करावं असं मी तिला त्यांना विनंती करते. इयत्ता पाचवी धोंडू राणे यांच्या स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं बक्षीस मिळत आहे. तर हे बक्षीस वितरण माननीय जाधव यांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. इयत्ता सहावीमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे सावनी सुधीर परांजपे. हिला कैलासवासी नीला वैद्य यांच्या स्मरणार्थ विश्वनाथ वैद्य यांच्याकडून एकावन्न रुपये, कैलासवासी नारायण पोकळे यांच्या स्मरणार्थ हस्ते पांडुरंग पोकळे यांच्याकडून साठ रुपये. तसेच सावनी परांजपे ही मराठी विषयामध्ये प्रथम आहे, तर मराठीसाठी तिला कैलासवासी तुळाजी दळवी यांच्या स्मरणार्थ हस्ते दत्ताराम दळवी यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये. सावनी परांजपे इंग्रजी विषयामध्ये प्रथम आहे, तिला कैलासवासी धोंडू भिकाजी राणे यांचे स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून एकावन्न रुपये. सावनी परांजपे ही गणित विषयामध्ये प्रथम आहे, तिला कैलासवासी सौ सावित्रीबाई दळवी यांचे स्मरणार्थ हस्ते श्री रामचंद्र दळवी यांच्याकडून पंच्याहत्तर रुपये, एकूण तीनशे बारा रुपयाचं बक्षीस मिळते तिला. तर हे बक्षीस माननीय आर टी दळवी साहेब यांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते.
इयत्ता सहावीमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे नूतन. हिला कैलासवासी शा शिवराम गोखले यांच्या स्मरणार्थ वसंत गोखले यांच्याकडून पन्नास रुपये, कैलासवासी नारायण गोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री पांडुरंग गोखले यांच्याकडून पंचावन्न रुपये. नूतन वाघे हिंदी विषयामध्ये प्रथम आहे, तिला कैलासवासी जयराम तोटम यांच्या यांच्या स्मरणार्थ हस्ते भिकाजी तोटम यांच्याकडून पन्नास रुपये. नूतन वाघे विज्ञान विषयामध्ये प्रथम आहे, हिला कैलासवासी केशव देऊ दळवी यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री शरद केशव दळवी यांच्याकडून पन्नास रुपये. नूतन वाघे सामाजिक शास्त्र या विषयामध्ये प्रथम आहे, तिला केशव देऊ दळवी वडील यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री शरद केशव दळवी यांच्याकडून पन्नास रुपये, एकूण दोनशे पंचावन्न रुपयाचं बक्षीस मिळतंय. तर हे बक्षीस कुंभार सरांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. इयत्ता सहावीमध्ये तृतीय क्रमांक लक्ष्मी नारायण गोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री पांडुरंग गोखले यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. हे बक्षीस गोरे गुरुजींनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. प्रथम क्रमांक आहे स्वरूप संजय आयर, याला लक्ष्मीबाई वैद्य यांच्या स्मरणार्थ हस्ते श्रीधर वैद्य यांच्याकडून पंचावन्न रुपये. कैलासवासी गुणाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ हस्ते गोविंद गुणाजी शिंदे यांच्याकडून साठ रुपये. स्वरूप आयर हा इंग्रजी विषयामध्ये प्रथम आहे, त्याला धोंडू राणे यांच्या स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून एकावन्न रुपये, एकूण एकशे सहासष्ट रुपये. तर हे बक्षीस कोकरे सरांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. स्वरूप संजय आयर. इयत्ता सातवीमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे अर्णव संदीप कांबळे, याला नीला वैद्य यांच्या स्मरणार्थ हस्ते श्री विश्वनाथ वैद्य यांच्याकडून एकावन्न रुपये. कैलासवासी गुणाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ हस्ते गोविंद गुणाजी शिंदे यांच्याकडून पंचावन्न रुपये. अर्णव कांबळे गणित विषयामध्ये प्रथम आहे, तर त्याला कैलासवासी गुणाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ हस्ते गोविंद गुणाजी शिंदे यांच्याकडून पन्नास रुपये. अर्णव कांबळे विज्ञान या विषयामध्ये प्रथम आहे, तर त्याला लक्ष्मीबाई नारायण गोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते पांडुरंग गोखले यांच्याकडून पन्नास रुपये. अर्णव विज्ञान विषयामध्ये प्रथम आहे, तर त्याला शांती शांतीलीला सरवई यांच्याकडून एकशे एक रुपये, एकूण तीनशे साठ रुपयाचं बक्षीस त्याला.
मिळते. मी शिर्के सरांना विनंती करते की त्यांनी ते बक्षीस वितरित करावं. आज हे शेवटचं माझ्या शिंदे यांच्या स्मरणार्थ असते गोविंद गुणाजी शिंदे यांच्याकडून पन्नास रुपये. कावेरी वारिक ही मराठी विषयामध्ये प्रथम आहे, तिला मिलिंद जोशी यांच्याकडून एकावन्न रुपये. कावेरी ही हिंदी विषयामध्ये पण प्रथम आहे, तर तिला कैलासवासी राजाराम चव्हाण यांच्या स्मरणार्थ असते पांडुरंग चव्हाण यांच्याकडून पन्नास रुपये. एकूण एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस मिळत आहे. मी काशिंकर सरांना विनंती करते की त्यांनी हे बक्षीस वितरित करावं. इयत्ता सातवीमध्ये सामाजिक शास्त्र या विषयामध्ये साक्षी सुनील वेल्हे ही प्रथम आहे. तिला कैलासवासी रघुनाथ आंबेलकर यांच्या स्मरणार्थ असते परशुराम आंबेलकर यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. हे बक्षीस महाले सरांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. इयत्ता आठवीमध्ये आयर हिला कैलासवासी सीतामणी वैद्य यांच्या स्मरणार्थ असते श्रीधर वैद्य यांच्याकडून साठ रुपये. कैलासवासी धोंडू राणे यांच्या स्मरणार्थ असते दत्ताराम राणे यांच्याकडून एकसष्ट रुपये. सानिका आयर ही मराठी विषयामध्ये प्रथम आहे, तिला कैलासवासी राजाराम नाटेकर यांच्या स्मरणार्थ असते श्रीमती कालिंदी नाटेकर यांच्याकडून शंभर रुपये. मराठी विषयासाठी कैलासवासी तानाजी रामजी आंबेलकर व कैलासवासी सूर्याजी नारायण आंबेलकर यांच्या स्मरणार्थ पन्नास रुपये. सानिका आयर ही हिंदी विषयामध्ये प्रथम आहे, तर तिला कैलासवासी राजाराम नाटेकर यांच्या स्मरणार्थ असते कालिंदी नाटेकर यांच्याकडून शंभर रुपये. सानिका आयर इंग्रजी विषयामध्ये प्रथम आहे, तर तिला कैलासवासी धोंडू राणे यांच्या स्मरणार्थ असते दत्ताराम राणे यांच्याकडून एकसष्ट रुपये. सानिका आयर विज्ञान विषयामध्ये प्रथम आहे, तिला प्रल्हाद जोशी यांच्या स्मरणार्थ असते श्री प्रशांत जोशी यांच्याकडून एकावन्न रुपये. तसेच ती सामाजिक शास्त्र या विषयामध्ये सुद्धा प्रथम आहे, तर तिला कैलासवासी राजाराम चव्हाण यांचे स्मरणार्थ असते पांडुरंग चव्हाण यांच्याकडून पंचावन्न रुपये. एकूण पाचशे अडतीस रुपयाचं बक्षीस तिला मिळत आहे. हे बक्षीस पाटील मॅडमनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. सानिका प्रकाश आयर. इयत्ता आठवीमध्ये द्वितीय क्रमांक आहे अमोघ विलास सौंदळकर. कैलासवासी लक्ष्मीबाई वैद्य यांच्या स्मरणार्थ असते श्रीधर वैद्य यांच्याकडून पंचावन्न. कैलासवासी धोंडू राणे यांच्या स्मरणार्थ असते दत्ताराम राणे यांच्याकडून रुपये. अमोघ सौंदळकर हा गणित विषयामध्ये प्रथम आहे. त्याला प्रल्हाद जोशी यांच्या स्मरणार्थ हस्ते प्रशांत जोशी यांच्याकडून एकावन्न रुपये. अमोघ सौंदळकर गणित विषयामध्ये प्रथम आहे. याला प्रल्हाद सरवैया यांच्याकडून एकशे एक रुपये, एकूण दोनशे बासष्ट रुपयाचं बक्षीस त्याला मिळत आहे. हे बक्षीस कांबळे मॅडमनी वितरित करावं असं मी यांना विनंती करते. इयत्ता आठवीमध्ये द्वितीय क्रमांक आहे सार्थक सत्यवान राणे यांना कैलासवासी धोंडू भिकाजी राणे यांचे स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस मिळते. आपल्या प्रशालेचे लिपिक यांनी हे बक्षीस वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते. सार्थक सत्यवान राणे. प्रथम क्रमांक आहे वरदा श्रीपाद गोखले. हिला कैलासवासी सौ कैलासवासी पांडुरंग गोखले यांच्या स्मरणार्थ रंगूबाई खाडीकर यांच्याकडून एकावन्न रुपये, रामचंद्र भिकाजी राणे यांच्या स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून साठ रुपये. वरदा गोखले ही मराठी विषयामध्ये प्रथम आहे. तिला श्रीपाद अनंत गोखले यांचे स्मरणार्थ हस्ते मुकुंद गोखले यांच्याकडून साठ रुपये. मराठी विषयामध्ये प्रथम कैलासवासी भिकाजी येसू आंबेलकर व कैलासवासी नारायण कान्होजी आंबेलकर यांच्या स्मरणार्थ तिला पन्नास रुपये बक्षीस आहे. तसेच इंग्रजी विषयामध्ये प्रथम आहे. तिला धोंडू कैलासवासी धोंडू राणे यांचे स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून एकाहत्तर रुपये, श्री कन्हैयालाल सरवैया यांच्याकडून एकशे एक रुपये. वरदा गोखले ही सामाजिक शास्त्रामध्ये प्रथम आहे. तिला मिलिंद जोशी यांच्याकडून एकसष्ट रुपये, एकूण चारशे चोपन्न रुपयाचं तिला बक्षीस मिळते. मी आरती दळवी साहेब यांना विनंती करते की त्यांनी हे बक्षीस तिला वितरित करावे. आहे दुसरं इयत्ता नववीमध्ये द्वितीय क्रमांक आहे अर्पिता गजानन गोखले. हिला कैलासवासी के शिवराम गोखले यांच्या स्मरणार्थ हस्ते वसंत गोखले यांच्याकडून पन्नास रुपये, कैलासवासी रामचंद्र भिकाजी राणे यांच्या स्मरणार्थ हस्ते दत्ताराम राणे यांच्याकडून पंचावन्न रुपये. अर्पिता गोखले ही एम एस सी टी या विषयामध्ये प्रथम आहे. तर तिला कैलासवासी दत्ताराम बापट यांच्या स्मरणार्थ हस्ते वामन बापट यांच्याकडून साठ रुपये, एकूण एकशे पासष्ट रुपयाचं बक्षीस आहे. हे के पी गोखले साहेब यांनी वितरित करावं असं मी त्यांना विनंती करते.
इयत्ता नववीमध्ये द्वितीय क्रमांक आहे चिंतन मंगेश बाबळे. त्याला कैलासवासी रामचंद्र भिकाजी राणे यांच्या स्मरणार्थ असते दत्ताराम राणे यांच्याकडून पन्नास रुपये. गणित विषयामध्ये प्रथम आहे तर त्याला कैलासवासी शरद काळे यांच्या स्मरणार्थ असते शिरीष काळे यांच्याकडून पंचावन्न रुपये. चिंतन बाबळे हा विज्ञान विषयामध्ये प्रथम आहे, त्याला कैलासवासी शरद काळे यांच्या स्मरणार्थ असते शिरीष काळे यांच्याकडून पंचावन्न रुपये. एकूण एकशे साठ रुपयाचं बक्षीस त्याला मिळते आहे. हे बक्षीस पाडेकर साहेबांनी वितरित करावं असं मी विनंती करते.
आपल्या शालेय समितीचे चेअरमन माननीय के सी गोखले साहेब, Dhaulwalli ग्रामविकास मंडळ मुंबईचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सल्लागार श्री आर टी दळवी साहेब, Dhaulwalli ग्रामविकास मंडळ मुंबईचे सचिव रमेशजी पाडेकर साहेब, शालेय समितीचे सदस्य गोरे गुरुजी,
इतर सर्व.
भरत गोखले, भरत जाधव या सर्व मंडळींनी आपला वेळात वेळ काढून तुम्ही जे काही वर्षभराचं तुमचं जे मूल्यांकन झालेलं होतं, तुमचे जे काही तुम्हाला बक्षिसं मिळणार होती त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्याला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या ज्या देणगीदारांनी ही बक्षिसं दिली त्यांचे सुद्धा मी प्रशालेच्या वतीने आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.